रिलॅक्स. चलो, कुठं आहोत? नमस्कार.
नमस्कार.
तर नाव काय बोलले तुमचं?
रंजना अशोक खानकर.
हां, आणि आले कुठून?
जोडगाव, जोडगाव.
जोडग्यावरून आले. तर नेमकं तुम्हाला त्रास काय होता? माझ्याकडे आले यायच्या आधी काय त्रास होता तुम्हाला?
माझे गुडघे जास्त दुखायचे आणि कमरेत जास्त दुखायचे.
हां, ओके. तर मग इकडे यायच्या आधी किती डॉक्टरांना दाखवलं होतं तुम्ही?
मी बरेच 2-3 ठिकाणी जाऊन
काही फरक तिकडे गेल्यानंतर?
त्या गोळ्या घेतल्या की तेवढा फरक, गोळ्या संपल्या, पावर गेली, परत दुखणार.
हां, दुखणं चालू आहे. ठीक आहे. आता इथं आल्यानंतर किती फरक पडला?
बराच फरक आहे.
बराच फरक पडला.
हो.
ठीक आहे. तर तुम्हाला इथे आल्यानंतर का फरक पडला आणि बाहेर का फरक पडला त्याचं कारण सांगतो. तर तुमच्या मणक्यामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये वरती खाली सरकली ती, पण ती खाली सरकल्यानंतर त्याच्यातली गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली, म्हणून तिथून रक्तपुरवठा खुब्याला, मांडीला, गुडघेला, पोटीला आणि टाचेला होत नव्हता. आता जेव्हा तुमचं जसं मणका आम्ही जागेवर नेला, त्याच्यातली गादी जागेवर आणली, नस चालू झाली की त्याच्यानंतर रक्तपुरवठा चालू झाला, तुम्हाला फरक पडायला लागला. पण जशी जशी झीज भरणार तसं ते रिकवर होतं. आता हा जो रिझल्ट आहे, तुम्ही जोपर्यंत आम्ही सांगितलेल्या नियमात राहणार तोपर्यंत बरा, नियम तोडला की दुखणं चालू. म्हणजेच तुम्हाला इथून पुढे मांडी घालणं, गुडघ्या बसणं बंद थोडे दिवस. 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं. थोडे दिवस आंबट, वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खायचे. ज्या दिवशी मी सांगितलेले नियम तोडले दुखणं परत चालू होणार. नियमात राहिले तर त्रास होणार नाही. काय गोष्टी मी सांगेल तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप, समजलं? बाकी तुमचा जो प्रॉब्लेम होता सायटिका आणि त्याच्यानंतर रक्तपुरवठा न झाल्यामुळे गुडघ्याची झीज झाली, हे सगळे नियम पथ्य आहे ते आमच्या चॅनलच्या नंतर बघून घ्यायचे. हां, हात खाली, दोन्ही हात पाठीमागे, तो पण हात, बॉडी लूज, इकडे मान करा. कशी झोपा, माझ्याकडे तोंड करा, सरका पुढे करा, खालचा पाय सरळ करा, फोल्ड करा पाय, बस रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा, उठा, करा इकडे, करा अशी.
फिरा काय तिकडे त्या गाण्या भिंतीकडे करून काढ. फिरा इकडे माझ्याकडे दोन खालचा पाय फिरा. पालथं झोपा मॅडम, पूर्ण पालथं झोपा. 5 ते 7 550.
फक्त बंद बंद करून दिला. हम्म? प्यायला.
माझं हलवायचंच नाही का? दीर्घ.
<laughs>